Airoli Varta, आरसा समाजाचा.
पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघांतर्गत एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघामधून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भिकणे मॅडम तसेच अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल सारंग आणि दत्तात्रय बोर्डे, नोडल अधिकारी अभिलाषा म्हात्रे, सहाय्यक नोडल अधिकारी विभा सिंग, दिघा वॉर्ड सहाय्यक आयुक्त डॉक्टर कैलाश गायकवाड, जोशी विभाग अभियंता यांच्या अध्यक्षतेखाली स्वीप टीममधील सर्व कर्मचारी यांनी ऐरोली आणि दिघा मोटर ट्रेनिंग स्कूल यांच्या माध्यमातून ऐरोली ते दिघा चारचाकी आणि रिक्षा यांची रॅली मतदान जनजागृतीसाठी घेण्यात आली आणि रॅलीच्या माध्यमातून जनतेला मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आले. Digha Airoli motor training school संघटना व दिघा रिक्षा चालक मालक संघटना आयोजित होय आम्ही मतदान करणार हा उपक्रम आयोजित केला होता. उपक्रम निमित्त वाहन व रिक्षा चालक जनजागृती रॅली व मार्गदर्शन शिबिराचे नियोजन केले. कार्यक्रमाची सुरुवात रिक्षांना जनजागृती स्टिकर व रॅलीने करण्यात आली व रॅलीची सुरुवात निवडणूक कार्यालयापासून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आली. रॅली ऐरोली विभागापासून सुरू करून दिघा येथे समाप्त करण्यात आली व त्यानंतर दिघा समाज हॉल येथे प्रमुख पाहुण्यांचं स्वागत व मार्गदर्शनपर संभाषण करण्यात आले. दिघा वॉर्ड ऑफिसचे कर्मचारी व अधिकारी, निवडणूक कार्यालयाचे कर्मचारी अधिकारी, स्वच्छता कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, रिक्षा चालक, मोटर ट्रेनिंग स्कूल यांनी यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक लोकोत्सवामध्ये आपल्या मी माझ्या ऐरोली मतदारसंघातल्या साडेचार लाख मतदारांचं स्वागत करते. आज मतदान जागृतीसाठी आपण दिघा गावामध्ये जो कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये आपण रिक्षा चालक संघटनेच्या वतीने एक वीस ते पंचवीस ऑटो आणि टॅक्सी ह्या सगळ्यांचं मिळून एक रॅली घेतली. त्या रॅलीमध्ये रॅलीचा उद्देश हाच होता की आपले जे मतदार आहेत त्या मतदारांनी वीस मेला आपले मतदानाचा तारीख मतदानाचा दिनांक आहे किंवा तारीख आहे, त्या दिवशी सगळ्या मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि देशाप्रती जी आपले सेवेचा भाव आहे तो त्या दिवशी जागृत ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण प्रत्येक प्रत्येकाला वाटतं मी काहीतरी देशाच्या प्रती करावं, समाजाच्या प्रती करावं, तर प्रत्येकजण सीमेवर जाऊन देशसेवा करतोच असं नाही किंवा प्रत्येकाला संधी मिळतेच असं नाही. तर प्रत्येक नागरिकांनी देशामध्ये राहून आपला जो महत्त्वाचा मतदानाचा हक्क आहे तो त्या दिवशी त्यांनी बजवायचा आहे आणि आपल्या देशाच्या लोकसेवेमध्ये हातभार लावायचा आहे. प्र बऱ्याच वेळा असं होतं की मतदार त्या दिवशी शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करून पण इतर कार्यक्रमात व्यस्त व्यस्त असतात, तर ते सगळं सोडून लोकांनी शासनाने सुट्टी जाहीर केल्याचा जो मान आहे त्याचं रूप म्हणजे मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आणि आपलं आद्य कर्तव्य निभवायचं. माझ्या ऐरोली मतदारसंघामध्ये साडेचार लाख मतदार आहेत, तर या सगळ्या सुज्ञ नागरिकांना आणि मतदारांना माझी नम्र विनंती आहे, त्या दिवशी आपण बाकी सगळे कामं बाजूला ठेवून काही कितीही अर्जंट असो अगोदर आद्य कर्तव्य आपल्या देशाप्रती निभवायचं आहे आणि वर्षभर जे आपण तक्रारी करतो किंवा प्रत्येक गोष्टीला नावं ठेवतो हे बाजूला ठेवून आपण आपलं कर्तव्य निभवायचं आहे. स्पेशली महिला, जे नवीन मतदार आहेत त्यांनी, जे दुसऱ्या गावी राहतात त्या मतदारांनी सगळ्यांनी आपल्या त्या दिवशी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजवायचा आहे. जय हिंद.
ना ना- नागरिकांना जे काय मतदान करते वेळी जे काय तक्रारी येतात त्याच्याकरता आपण आपलं कसं मार्ग हे मार्गदर्शन करणार?
नागरिकांची तक्रार जर मतदार यादीबद्दल असेल किंवा आणखीन कोणत्या असतील तर आमचं सी पी एस सरस्वती विद्यालयामध्ये आहे, तिथं आपण तक्रारींचं निवारण करतो. ऑनलाईन तक्रारीसाठी एन जी एस पीचं पोर्टल आहे, त्या पोर्टलवर आलेल्या तक्रारींचं आपण डिस्पोज ऑफ करतो, त्यांचं निवारण करतो. सी विजिलवर जे काही तक्रारी आहेत त्या पण तक्रारी आपण वेळच्या वेळी सॉल्व्ह करतो. आणि जर एखाद्याने येऊन पर्सनल तक्रार मांडली तर तक्रारीचं स्वरूप जर काय असेल मतदार यादीप्रती किंवा मतदानाच्या दिवसा दिवसाप्रती तर ते पण आपण सॉल्व्ह करतो. कोणत्याही तक्रारीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आपल्याकडे तरतुदी आहेत, त्यात त्या तुम्ही यूज करू शकता.
ज्या पद्धतीने आपण पाहतोय की क्रीडा सुविधा उपलब्ध होत आहेत आणि त्या अजून चांगल्या पद्धतीने व्हाव्यात. युवांना जर हे अपेक्षित असेल की अजून चांगले स्पोर्ट्स पर्सन आपल्या विभागातून घडावेत, ह्यासाठी आपल्याला आपला हक्क बजावणं फार गरजेचं आहे. त्यासाठी मी सर्व युवांना, सगळ्या स्पोर्ट्स पर्सनना मी सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या मतदानाच्या दिवशी, दिनांकाच्या दिवशी पोलिंग बूथवरती पोहोचावं. सर्वांना आवाहन करते त्यांचा मतदानाचा हक्क बजावावा.
आज इलेक्शन अधिकारी कार्यक्रम आयोजित केला तो आपल्या हक्काचा वोट देण्यासाठी. आपण आपले हक्काचे वोटिंग हक्काच्या उमेदवारांना चांगल्या आपल्या देशाची प्रगती करेल अशा उमेदवारांना देण्यासाठी वोट दिले पाहिजे. वोट हा एवढा आपला महत्त्वाचा आहे की आपल्या एका वोटाने पुऱ्या देशाची पण प्रगती होऊ शकते. वोटिंग म्हणजे ज्याप्रमाणे लोकमान्य टिळक बोलले होते, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच. तसंच मी आमच्या सगळ्या वोटरांना वोटरांना सांगू इच्छितो, वोटिंग करणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते वोटिंग मी करणारच, असे सर्वांना आवाहन करण्यात आले. आणि हा चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे आणि प्रत्येक रिक्षा चालक हे वोटिंग करणारच असे पण आव्हान देण्यात आलेलं आहे. सगळ्या मतदारांनी आपले मोलाचे मत देऊनच सहकार्य करावे आणि आपला चांगला मतदार पाच वर्षातून एकदा येणारी संधी दौ दौड दौलू नये, ही सर्व मतदार मतदारांना माझं सांगणं आहे. दुसरं म्हणजे सुट्ट्या वगैरे काही असल्या त्या बाजूला ठेवा, पण आपला वर्षातून एकदाच येणारा पाच वर्षाचा वोटिंगचा मतदानाचा हक्क बुडवू नका. हा हा हक्क आपल्याला आपल्या देशाच्या सुविधांना आणि लोकशाहीसाठीचा आहे. लोकशाहीने आपल्याला भरपूर काय दिलेलं आहे, सुविधा दिल्यात, हक्क दिल्यात, अधिकार दिल्यात, हे आपण बजावणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपण लोकशाही बळकट करण्यासाठी वोटिंग केलंच पाहिजे, ही माझे सर्व मतदारांना आव्हान आहे.
आम्ही हा उपक्रम आमच्या वाशी आरटीओच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील मॅडम यांच्या आदेशानुसार आणि त्यांनी संकल्पना आपल्याला दिलेली होती मोटर ट्रेनिंगला, आपल्या विभागातील मतदार संख्या वाढली पाहिजे, घटता कामा नये, त्यासाठी आम्हाला तो प्रोग्राम मॅडमने आम्हाला दिली, त्या पद्धतीने आम्ही हा प्रोग्राम आज आयोजित केलेला आहे. परंतु आम्ही सर्व मतदार बंधूंना आणि भगिनींना आमचं विनंती एवढंच आहे की आपल्या देशाच्या उत्सवासाठी आपण मतदान नक्कीच करायला पाहिजे. मतदान कोणीच थांबता कामा नये. आपल्याला माहिती आहे की आपला हा उमेदवार चांगला नाही, तो उमेदवार चांगला, तो तो भाऊ वेगळा ठेवा, परंतु तुमचा संविधानाने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला, तो अधिकार तुम्हाला पार पाडलाच पाहिजे. आपल्या देशाच्या उत्सवासाठी आपण मतदान केलं पाहिजे, आपला भारतीयासाठी उत्सव घ्यावा पाहिजे. आपला जगातील लोकशाहीमध्ये आपला देश एक नंबर आहे, त्या लोकशाहीच्या उत्सवासाठी आपण मतदान केलं पाहिजे. सर्व बंधू भगिनींना आम्ही आव्हान करतो मोटर ट्रेनिंग स्कूल मालक संघटनेच्या वतीने की आपण घराघरातून कुणालाही न घरी ठेवता सर्वांनी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि सर्वांनी मतदान हक्क बजावल्यानंतर आपण घरी जाऊन आपला भारत देशाचा उत्सव आपण साजरा करावा जोरात, की आपण जसं आपण दिवाळी दसरा जसं आपण साजरा करतो त्या पद्धतीने वर्षातून पाच वर्षातून एकदा आपला महोत्सव समजून आपण मतदानाचा हक्क बजावून आपल्या देशाला मौल्यवान सहकार्य करावा, हे मी सर्व बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो. त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. आहोत सर्वांना सोबत घेऊन मतदान करणार आहोत, आमच्या घरातील मंडळी घेऊन मतदान करणार आहोत, मित्रमैत्रिणीला घेऊन आम्ही मतदान करणार आहोत, कोणीच मतदान वंचित राहणार नाही, हे आम्ही जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आम्ही मोटर ट्रेनिंग स्कूल विभाग व रिक्षा संघटनेतर्फे होय आम्ही नक्की मतदान करणार हा उपक्रम आयोजित केला होता.
या उपक्रमास उपजिल्हाधिकारी भिकणे मॅडम तसेच अभिलाषा म्हात्रे मॅडम, युवा सिंग मॅडम व इतर अनेक पदाधिकारी, सर्व आमचे रिक्षाचालक मित्रमंडळी यांनी एक मार्गदर्शन शिबिर, एक जनजागृती रॅली आम्ही आयोजित केली होती. त्या रॅलीमध्ये उदंड हा प्रतिसाद सर्वांचा भेटलेला आहे. हा उपक्रम आम्हा आम्ही उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मॅडम हेमानी पाटील मॅडम यांच्या अभिप्रेतनुसार आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांचं मार्गदर्शन व त्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही यशस्वी केला आहे आणि मोटर ट्रेनिंग स्कूल व आर टी ऑफिस यांच्या एक संयुक्त रीतीने काहीतरी आमचं पण एक योगदान असावं आणि या योगदानाचा उपयोग मतदान वाढण्यासाठी होईल ही अपेक्षा ठेवून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम खूपच छान चांगल्या पद्धतीने आम्ही एक सेलिब्रेट केला, एक उत्साह सेलिब्रेट केला. जसं आम्ही आवाहन करतो की तुम्ही पण एक मतदान करून एक उत्साह सेलिब्रेट करा. मतदानाला ही आपली हक्काची सुट्टी न समजता आपला हक्का आपला हक्कच आहे आणि आपल्या एक लोकशाही आपली मजबूत करायची आहे. लोकशाहीचं नेतृत्व आपल्याला एक्सेप्ट करायचं आहे. लोकशाही आपण का करावी त्याचा आपल्याला एक लोकशाही आपली मजबूत करायची आहे. ही लोकशाही मजबूत आपली फक्त आपल्या एक मताने होणार आहे. एक जसं मत आपलं गरजेचं आहे तसंच आपलं एक आयुष्य पण आपलं त्या घडणार आहे त्या मताने. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो, जसं क्रिकेटमध्ये एक रन आवश्यक, एक रन मॅच जिंकता येते, तसं एक मताने आपल्याला आपला विचार जिंकता येऊ शकतो. हे बोलून मी दोन शब्द व्यक्त करतो. Thank you.